Hello, hi friend, कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की आपली जी रेसिपी आहे ना, तर पूर्ण स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. आणि हो, आपली रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर करायला पण विसरू नका. तर मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे, तर आजही घेऊन आलेली आहे. तर इथं मी बनवत आहे आज मस्तपैकी असं डोसा, चटणी वगैरे. तर ही तुमच्याशी ना पूर्ण रेसिपी मी शेअर केलेली आहे. तर रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना, तर पूर्ण स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा आणि आपली रेसिपी स्टार्ट करूया. तर इथं तुम्ही पाहिलं असेल की इथं मी घेतलेलं आहे रेशनिंग तांदळाचे तीन वाटी घेतलेले आहे आणि काय केले, तीन वाटी तांदूळ घेतल्याच्या नंतर इथं घेतलेले आहे एक वाटी उडदाची डाळ आणि मी दोन्हीही मिक्स केलेले आहे आणि वेगवेगळे केलेले नाही अजिबात. तर दोन्हीही एकत्र मिक्स करू केल्याच्या नंतर इथं मी पाणी घेतलेलं आहे. इथं मी काय केले, दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, हातावरती चोळून घेतलेलं आहे, कारण रेशनिंगमध्ये डस्ट खूप असतात. तर इथं आणि तुम्ही म्हणत असताना की इथं रेशनिंग तांदळाचं का घेतलेलं आहे, कारण काय होतं रेशनिंग तांदळामध्ये जी डोसा आहे ना ते खूप छान बनतात, त्यासाठी इथं रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहे. आणि आता काय करायचंय, जी तांदूळ आहे ना आपले धुवून झाल्याच्या नंतर असं म्हणजे जवळपास अर्धा बोट वरती शिल्लक राहील असा म्हणजे पाणी घ्यायचं आहे आणि त्याला ना पाच ते सहा तास भिजवून घ्यायचं आहे. आणि जे आपले तांदूळ आहे ना पाच ते सहा तास भिजलेले आहे, तर मी थोडेसे जी आपल्यासाठी डोस्यासाठी लागणार आहे ना, ते तर मी थोडेसे पोहे जे आहेत त्याला पण स्वच्छ दोन पाण्याने धुतल्याच्या नंतर त्याचं पूर्ण असं पाणी काढून घेतलेलं आहे. आणि ज्यात तुम्ही आता पाहत आहे की तांदूळ आणि डाळ चांगल्यापैकी आपली भिजून झालेली आहेत. आपण इथं काय करतोय, मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. इथं मी जेवढे आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये बसेल ना तर तेवढंच इथे मी घेणार आहे आणि पाणी दुसरं घ्यायचं नाहीये, जेणेकरून जे आपलं म्हणजे तांदळाचं आणि डाळीचं पाणी आहे ना तेच आता वाटायसाठी घ्यायचं आहे. कारण काय होतं, जे पाण्यामध्ये फ्लेवर उतरलेला असतो ना तांदळाचा आणि डाळीचा, ते खूप असं टेस्टी लागतात. तर विदाऊट पाणी जर घेतलं आपण तर त्याचं टेस्ट अशी येत नाही. तिथे तुम्ही पाहत असाल की इथं मी मिक्सरमध्ये जे आपले तांदूळ आणि डाळ आहे ना तर इथं पेस्ट करून घेत आहे. आणि इथं काय करते, थोडीशी डाळ आणि तांदळामध्ये ना जे आपले पोहे आहे ना ते पण इथं बारीक करून घेतलेले आहे.
तुम्ही तर पाहत आहे की ऑलमोस्ट आपली सगळे जे आहे ना तर डाळ आणि तांदूळ इथं पेस्ट करून घेतलेली आहे. आणि आपल्या इथं काय करायचं माहिती आहे का, हे पूर्ण मिश्रण आहे ना एकसारखं करून घ्यायचं आहे. आणि पूर्ण एकत्र मिश्रण म्हणजे कसं करायचं, काय होतं माहिती आहे का, अ, कोणत्या म्हणजे भांड्यामध्ये आहे ना आपण दोन ते तीन वेळा आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतो, तर थोडंसं गठ्ठ वगैरे होतं, पातळ होतं. काय करायचंय, आधी क्वांटिटी कन्सिस्टन्सी ह्याची कशी आहे ती पाहायची आहे. म्हणजे गठ्ठ वगैरे असेल तर थोडंसं तेच पाणी जे तांदळामधलं राहतं ना तेच पाणी इथे ॲड करायचं आहे. आता तिथं तुम्ही पाहत असाल की थोडंसं इथं हार्ड गेलं आणि नंतर मी काय केलं, थोडंसं जे भांड्यामध्ये पाणी टाकलं आणि तेच भांड्यामधलं पाणी आहे ना ह्या बॅटरमध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपण काय करायचं, पूर्ण एकसारखं पाहायचं आहे की आपल्याला कन्सिस्टन्सी ह्याची कशी पाहिजे. खूप पातळही नको, खूप घट्टही नको, जेणेकरून आपले डोसे तयार होतील त्याच प्र प्रमाणे ठेवायचं आहे. इथं मी काय केले, चवीपुरतं मीठ ॲड करून घेतलेलं आहे आणि ते पण चांगल्यापैकी पूर्ण मिश्रण एकसारखं करून घ्यायचं आहे. आणि आपण काय करायचं हे ना, जेणेकरून ना सकाळी तांदूळ भिजायला घालायचे, संध्याकाळी झोपायच्या अगोदर हे ना मिश्रण एक म्हणजे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. नंतर आपल्याला काय करणार आहे, झाकून ठेवून देणार आहे आणि दुसऱ्या दिवशी हे डोसे बनवायचे. कारण काय होतं की ह्याचं जे फ्लेवर आहे ना तर आंबटपणाही म्हणजे आंबटपणाही त्याला पाहिजे आणि फुगलेलं पण पाहिजे. काय होतं माहिती आहे का, की डोसे खूप छान बनतात. त्यासाठी काय करायचं, एक रात्र पूर एक रात्र तरी दहा ते बारा ता म्हणजे दहा ते बारा तास तरी हे मुरलं पाहिजे. त्यावेळेस डो डोश्याचा फ्लेवर आणि डोसा खूप छान बनतो. तर तुम्ही इथं पाहत असाल की इथं मी काय केले, पूर्ण रात्र असंच मी मिक्स करून ठेवल्याच्या नंतर झाकून वगैरे ठेवलेलं आहे. आणि ते तुम्ही पाहत असाल की पूर्ण जाळी अशी तयार झालेली आहे. जाळी म्हणजे आपला डोश्याचा बॅटर एकदम रेडी झालेला आहे. आणि आता काय करायचं, डायरेक्टली तसं टाकायचं नाही. जर तुम्हाला इडली बनवायची असेल ना तर तुम्ही काय करा, डायरेक्ट असंच टाकू शकता भांड्यामध्ये. तर इथं आपण मिक्स केल्याच्यानंतर आता इथं काय केले, तवा घेतलेला आहे. तव्यावरती थोडंसं तेल आणि पाणी थोडंसं टाकून घेतलेलं आहे. आणि एका एक कपडा घेतल्याच्या नंतर त्याला काय करायचं, पुसून घ्यायचं तव्याला आणि नंतर ही डोसा आपल्याला इथं पांगून घ्यायचे. आणि बॅटर जे आहे ना एकच पळी घ्यायची आहे आणि त्याला पूर्ण हळूवार हाताने काय करायचे, पसरून घ्यायचे. वाटलं तर तुम्हाला जर शक्य होत नसेल ना तर थोडंसं ऑइल आहे ना इथं टाकून टाकून घेऊ शकता. काय होतं, ऑइलनी लगेच सुटतं. आणि तुम्ही पाहत असाल की डोसा आपला परफेक्टली झालेला आहे. आणि डोसा सोबत नाही तुम्ही बटाट्याची चटणी आणि खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे. आणि खोबऱ्याची चटणी बटाट्याची चटणीची रेसिपी तुमच्याशी शेअर केलेली आहे, म्हणून इथे मी ती इथं स्किप केलेली आहे. तर इथे मी तुम्ही पाहत असाल की बटाट्याची चटणी डोस्यावरती ॲड केलेली आहे. जर तुम्हाला चटणी नको असेल ना तर तुम्ही इथं स्किप करू शकता. तर आपला डोसा जे पहिला डोसा आहे ना ते एकदम रेडी झालेला आहे आणि कशा प्रकारे झालेला आहे ते तर तुमच्या समोरच आहे का नाही.
तर एक तर झालेला आहे, तर दुसराही आपण तुमच्यासाठी बनवूया. कारण कसं असतं की एका व्हिडिओमध्ये काहीच कळत नाही. तिथं तुम्ही पाहत असाल की तुम्ही दुसराही डोसा आपला ॲड केलेला आहे आणि तो पूर्ण असं सेकून घेतलेला आहे. आणि डोसा पांगवल्याच्या नंतर इथे मी काय केलं माहिती आहे का, एक चमच्याच्या साहाय्याने एक लेवल सारखी करून घेतलेली आहे. कारण काय होतं, शिजायला प्रॉब्लेम होत नाही अजिबात आणि एकसारखं लेवल येते आणि छान दिसतं. तर तुमचा जर डोसा चिकटला ना, तर काय करायचं माहिती आहे का, त्याला थोडंसं ऑइल लावायचं. म्हणजे समजा डोसा टाकला नंतर थोडंसं ऑइल टाकून आहे ना, तवा पूर्ण असं फिरून घ्यायचं. म्हणजे जेणेकरून काय होतं की सगळ्या बाजू त्याच्या शेकल्या जातात आणि इझिली जो डोसा आहे ना तो निघून जातो. तुम्ही पाहत असाल की डोसा कशा प्रकारे निघलेला आहे आणि एकदम रेडी झालेला आहे. इथं तुम्हाला तुमच्यासाठी पलटून दाखवलेला आहे. कारण काय होतं, लगे-लगे व्हिडिओमध्ये काही कळत नाही, तर त्यासाठी तुम्ही पाहत असाल की डोशाचं जे कलरिंग आहे ना, तो खूप असे छान झालेला आहे. आणि दुसरा पण तुम्हाला पलटून पण दाखवते कशा प्रकारे झालेला आहे. तर फायनली माझी डोसा रेसिपी आहे ना, ते एकदम रेडी झालेली आहे. इथे तुम्ही पाहत असाल की थोडीशी तुम्ही एक केळ्याचं पान घेतलं होतं आणि त्याच्यावरती थोडंसं खोबऱ्याची चटणी आणि इथं बटाट्याची चटणी आणि आपले जे जी डोसे आहे ना, तुम्ही तर पाहत असाल की कशा प्रकारे झालेला आहे. तर इथं आपले रेशनिंगच्या तांदळापासून जी डोसा रेसिपी आहे ना, एकदम परफेक्टली अशी बनलेली बनलेली आहे आणि कुठेही फसलेले नाही. तुमच्यासाठी पूर्ण असा रे जे व्हिडिओ आहे ना, ते शेअर केलेले आहे. तर इथं मी जे व्हिडिओ आहे ना तिथं स्किप करते. तर ज्यांनी ज्यांनी माझा हा व्हिडिओ पाहिला असेल त्यांचा मनापासून आभार मानते. हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. ते व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा, सर्वात महत्त्वाचं खात राहा, आनंदात राहा आणि आपल्या चॅनलला जेवढं होईल तेवढं शेअर करायला, लाईक करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.